निश्चित स्वरूपात आपण सगळ्यांनी जो पाठिंबा दिलाय, पक्षाकडून तिकीट आणून आपण त्या निश्चित स्वरूपात निवडणूक लढवणार, ही आज तुम्हाला मी निश्चित स्वरूपात ग्वाही देतो, काम देखील करतो.
धन्यवाद करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करायचे.
आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये आपण सगळेजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मी आपलं मनापासूनचं स्वागत करत असताना या गाव बैठकीसाठी आपल्या सगळ्यांना बोलवलं गेलं आणि आपण सगळेजण उपस्थित झाला त्याबद्दल आभार देखील व्यक्त करतो. खरं तर आज अनेक वक्त्यांनी किंवा मला माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सगळ्या जवळच्या संबंधितांनी आज तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या आमदारकीच्या इलेक्शनसाठी आपण पक्षाकडे मागणी करावी यासाठीचा आग्रह आपण सगळ्यांनी मांडला. खरं तर त्या दिवशी आमच्या मीटिंगमध्ये हा विषय झाला होता, पण मी म्हटलं आपली कार्यकर्ते आहेत, प्रतिष्ठानची सगळी तरुण पोरं आहेत, आपण पहिला विषय आपल्या गावापुढे ठेवला पाहिजे आणि मग आपण पुढचा निर्णय घेतला पाहिजे. कारण कोणत्याही याच्यात आपलं गाव जर बरोबर असेल, आपलं कुटुंब जर बरोबर असेल तरच ते यश मिळू शकतं. आणि म्हणून खरं तर मी सगळ्यांना, मला वाटलं होतं तात्या की ही सगळी म्हणजे मला थोडंसं टाळायचंच होतं, कारण 3-4 महिनेच इलेक्शनला राहिले आणि 3-4 महिन्यामध्ये तालुका आपला जवळजवळ 150-175 गावांचा आहे, 334 बूथ आहे आणि तिथपर्यंत पोचायचा. खरं तर काम करत असताना गेल्याही 15-20 वर्षामध्ये आपण सगळ्यांनी सांगितलं की संघर्ष केलाय, परंतु असं कधी डोक्यात ठेवून काम नाही केलं की आपल्याला ह्या पदापर्यंत पोहोचायचंय आणि म्हणून त्यासाठीचं कधी काम करायचा प्रयत्न मी किंवा माझ्या या प्रतिष्ठानच्या सहकार्यांनी असतील किंवा आज गावातली जी सगळी तरुण मंडळी आहे, जे जे समोर येईल ते ते निभावून न्यायचं, हा एवढाच छोटासा प्रयत्न सातत्याने केला. आणि मला वाटतं आज एक सर्वसामान्य विनोबा परिवाराचा कार्यकर्ता ते आज तालुक्यातून तुम्ही सगळ्यांनी तो विश्वास टाकून आमदारकीसाठीचा जो केलेला आग्रह, मला वाटतं यामध्ये फार मोठं यश आहे.
पुढं काय होईल, पक्ष तिकीट देईल, पक्षाच्या माध्यमातून तिकीट मिळेल, पुढं आमदारकी लढू, आमदारकीला यश मिळेल, हा पुढचा भाग आहे. परंतु तुम्ही सगळ्यांनी आज जो विश्वास टाकलाय तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि मी मागच्याही पंचवार्षिकला सांगितलं होतं की एखाद्या सालाच्या गड्यासारखं मी या पंचवार्षिकला तुम्ही जर मला संधी दिली तर मी काम करीन. आजही तुम्हाला तेच सांगतो की तात्यांनी जे फक्त नारायणगाव पुरतं सीमित न राहता, मर्यादित न राहता काम करावं लागेल हे जे सांगितलंय, तर मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की संधी मिळाली तर निश्चित स्वरूपात एक वेगळ्या प्रकारचा जुन्नर तालुका आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राबवल्याशिवाय आपल्या संघर्ष शांत बसणार नाही, हे निश्चित स्वरूपात आपल्या समोर सांगतो. कारण काम करत असताना आज आपण म्हणतोय जुन्नर तालुका आज ऐतिहासिक वारसा आपल्याला आहेच, पण त्या ऐतिहासिक वारसामध्ये शिवनेरी तालुका, शिवनेरी असेल, सावंत असेल, जीवधन असेल, हडसर असेल, अशी विविध अंगी आपले गड किल्ले आहेत. आज पर्यटनाच्या भूमिकेतून पाहायचं असेल तर नाणेघाट आहे, माळशेज घाट आहे, दाऱ्या घाट आहे, 5 धरणं आहेत. त्याचबरोबर आज आपण पाहिलंय तात्या की आपलं नारायणगावचं स्टँड झाडांमुळे त्याला किती शोभा आली. तशाच पद्धतीचं विजन घेऊन फक्त नारायणगावचाच रस्ता नाही तर शिवनेरीपर्यंत जाणारा रस्ता, शिवनेरीपासून ओतूरपर्यंत जाणारा रस्ता, नाणेघाटापर्यंत जाणारा रस्ता, माळशेजपर्यंत जाणारा रस्ता, तो आणि नाशिक जो माळशेज जो रस्ता आहे तो पूर्ण आपल्या आण्यापर्यंत असेल आणि तिथून पुन्हा नारायणगावपर्यंत असेल. हे दुतर्फा झाडं आपण लावल्याशिवाय आणि ती जगवल्याशिवाय आपण, कारण नुसतं पर्यटन म्हणून चालणार नाही. पर्यटन तालुका जाहीर झाला म्हणून आपल्याला थांबून चालणार नाही, तर त्यासाठी ही नारायणगाव जसं आपण केलंय त्याचीच प्रतिकृती आपण संपूर्ण तालुकाभर या झाडांच्या बाबतीत राबवल्याशिवाय राहणार नाही. हे मी निश्चित स्वरूपात तुम्हाला आश्वस्त करतो, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या जसं नारायणगावमध्ये आपण सगळ्यांनी ठरवलं एखादी गोष्ट, तर त्या शवदाहिनीचा विषय, शवदाहिनीचा निर्णय घेणं हे सोपं नव्हतं, कारण अंत्यसंस्कार हा प्रचंड भावनिक भाग आहे. आणि तरी सुद्धा नारायणगावकरांना आपण अशीच एक बैठक घेऊन सांगितलं होतं की आपल्याला याच्यातून जे समोरचं आहे का त्यातून आपल्याला आउटपुट आपल्याला काय काय मिळू शकतात ते आपण आपल्या लोकांसमोर मांडले आणि मला वाटतं लोकांनी ते सहजरित्या स्वीकारलं, फारशी खळखळ न करता स्वीकारलं. आणि खरं तर हे आपल्या गावचं वेगळेपण आहे, आपल्या गावचं यश आहे की एखादा चांगला विचार नारायणगाव वारुळवाडी परिसरात आपण जर मांडला तर तो निश्चित स्वरूपात रुजल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून खरं तर आज आपल्याकडे वारुळवाडीला सुद्धा आपण गॅस शवदाहिनी करतोय.
ओतूरला झाली, आपल्या मागं जुन्नरला झाली, जुन्नरला आधीच होती, ओतूरला झाली, मग त्याच्यानंतर राजुरी असेल, आळेफाटा असेल, अशा अनेक ठिकाणी याची काम आहे. म्हणजे हे आपलं कामाचं यशच आहे. मला निश्चित स्वरूपात आठवते जाते, राजेंद्र सिंह राणा जलपुरुष आहे, भारतात ज्याला मॅगसेसे पुरस्कार मिळालाय, संपूर्ण जगात ज्यांचं ख्याती आहे, ते आपल्या नारायणगावच्या नदीवर येऊन काम करतात. त्यामध्ये आदरणीय तात्यांचा वाटा मोठा आहे. तर तात्यांच्या माध्यमातून जे मार्गदर्शन आपल्याला त्या नदी सुधारसाठी आहे ते सातत्याने आपण त्याच्यावर काम करतो. म्हणजे आपण ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना मला आवर्जून सांगू इच्छितो की आपली जी टीम आहे, ही टीम मागची जी काम करते, जे थिंक टँक म्हणतो जाते आपण, तो थिंक टँक आपल्याकडे एक चांगला आहे की फक्त राजकारणापुरतं राजकारण न करता नारायणगाव परिसराचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठीचं काम करणारी थिंक टँक आपल्या सगळ्यांजवळ आहे आणि त्याचा मला स्वतःला व्यक्तिगत अनुभव. हेच करत असताना आरोग्याविषयी खरं तर अनेक वेळा आपल्या या गाव बैठकीत सुद्धा आपण अनेक वेळा म्हटलं की आपल्याला एक चांगलं अद्ययावत हॉस्पिटल बांधावं लागेल, एक अद्ययावत, कारण आपण पाहतोय कोरोना नंतरची परिस्थिती आपल्याकडे भयावह होत चालली. सर्वसामान्य लोकांना सगळ्यात जास्त आज पैसे कसले लागत असतील, खर्च कसला येत असेल तर तो निश्चित स्वरूपात वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रचंड खर्च येतोय आणि त्यासाठी खरं तर अनेक वेळा आपण ते हॉस्पिटलसाठी चॅरिटेबल हॉस्पिटल, पण ते चॅरिटेबल हॉस्पिटल जेव्हा आपल्या मुक्ताबाई काळोबा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून होईल, जेव्हा ATG number निघेल तर आपल्याला काही देणग्या सुद्धा त्या संदर्भात स्वीकारता येतील आणि त्यासाठीचा सुद्धा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात होईल. खरं तर काम करत असताना विजन ठेवूनच काम करावं लागेल. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानूनच काम आजपर्यंत करत आलोय आणि इथून पुढेही सर्वसामान्य नागरिकांसाठी मग प्रसंगी कितीही त्रास झाला, प्रसंगी कितीही संकट आली तरी सुद्धा त्याला डगमगून न जाता त्या प्रत्येक नागरिकांसाठी आपल्याला काम करायचंय. आणि मला वाटतं ही एवढी सगळी टीम बरोबर असली, तुमच्यासारखे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक असले, खाली तरुण वर्ग असल्या, या आपल्या माता भगिनी असल्या, तर मला वाटत नाही की जुन्नर तालुक्याचं रूप आपण पालटल्याशिवाय राहू. आणि मला निश्चित स्वरूपात शाश्वती आहे, आपण सगळ्यांनी, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, 2 तासापेक्षा जास्त वेळ आपण इथं सगळेजण बसलोय, आपल्या सगळ्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला मी मनापासून त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आपण पक्षाच्या माध्यमातून आपल्या, मी शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम करतो, निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या बरोबरीने आपण पक्षाकडं ती उमेदवारी मागण्यासाठी आपण प्रयत्न करू आणि तुम्ही सगळे जर बरोबर असला तर निश्चित स्वरूपात पक्षाला ती उमेदवारी आपल्याला द्यावीच लागेल.
त्यासाठीच मी म्हणतोय की आज इथे येताना कुणीही पक्ष म्हणून आज आलेलं नाही, पक्षाचे जोडे हे सगळ्यांनी मंदिराच्या बाहेर काढले. एक नारायणगावकर म्हणून आपण सगळेजण इथं उपस्थित झालात. आपले सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करत असताना खरं तर 23 तारखेला आपला मित्र स्वर्गीय अनिल दादा खैरे याच्या वाढदिवसानिमित्त आपण आरोग्य शिबिर करत असतो. त्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आज 23 तारखेला सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या जवळच्या नातेवाईकांना, आपल्याला कोणाला काही त्रास असेल त्या लोकांना या शिबिरापर्यंत घेऊन यायचं आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि ते शिबिर यशस्वी नियोजन करावं यासाठी सुद्धा मी तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर तात्या, आपण फॉरेस्टला काही जागा मागितली होती ग्रामपंचायतच्या माध्यमातून की तुम्ही आम्हाला जागा द्या, आम्ही तिथं झाडं लावून एक चांगल्या प्रकारचा आदर्श जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी केला नसेल त्या ग्रामपंचायतनी, मग ग्रामपंचायत वारुवाडी नारायणगावच्या माध्यमातून अशी जागा आपल्याला फॉरेस्टच्या माध्यमातून मिळाली. आणि त्या दिवशी 23 तारखेला सीओ साहेब आपलं ते प्रोजेक्ट बघायला आणि ती झाडं लागवण्यासाठी आपण येणार आहात. तर आपण सुद्धा सगळ्यांनी या प्रोजेक्टसाठी निश्चित स्वरूपात उपस्थित राहावं. आपला हा इथला उद्घाटनाचा कार्यक्रम झाला की आपण तिथं जवळजवळ 1000 झाडं, पहिली जी ग्लिरिसिडिया आहे तात्या, त्या झाडांच्या माध्यमातून खरं तर विषाणू वायूचं प्रदूषण जास्त होते. आता फॉरेस्टवाल्यांनीच ती काढायचं काम चालू केले. आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर आपण निश्चित स्वरूपात गणपीर बाबा हे आपलं ऑक्सिजनचं हब आपण करू शकतो. त्यासाठीचा सुद्धा वेगळा प्रयत्न आपण सगळेजण मिळून करू. असंच आपण सगळ्यांनी
सगळं झालंय, सगळं झालंय. आपण सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वांनी बाबूभाऊंना विनंती करायची, बाबू आता तुम्ही बोलला, परंतु उबाठा गटाकडे तुम्ही उमेदवारी मागणार आहात, परंतु मला माहिती आहे जुन्नर तालुक्यात, मी धाडसाने बोलत नाही, मी अनुभवलंय, मी बाबाभाऊ बरोबर जुन्नर तालुक्याच्या गावोगावी हिंडलोय. या माणसाकडे कोणत्याही लग्न समारंभात, अपघातस्थळी कुठेही जा, केलेल्या कार्यामुळं या माणसाच्या शेजारी जसे आपले डॉक्टर अमोल कोल्हे त्यांनी केलेल्या कार्यामुळं त्यांच्या शेजारी येऊन सेल्फी काढणाऱ्यांचं जी संख्या असते तशी बाबाभाऊकडे असते. त्यामुळे बाबाभाऊ तुम्ही तालुक्यात प्रचलित आहात, त्यामुळे तुम्ही असा विचार समजू नका की नारायणगाव म्हणजेच असं काही नाही. तालुक्यात विधानसभेला जुन्नर तालुक्याचं नेतृत्व, सक्षम नेतृत्व करण्याची धमक असणाऱ्या नेत्यांमध्ये बाबूभाऊ पाटे आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे बाबूभाऊंनी येणारी विधानसभा ही लढवलीच पाहिजे असं आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचं, त्याचबरोबर सर्व ज्येष्ठांचं म्हणणं आहे. आणि आमचा असणारा जनमताचा रेटा जर पक्षश्रेष्ठींनी डावलला, तो डावलू नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. पण जर पक्षश्रेष्ठींनी डावलला तर आमदार, ही सगळी जनता, ही सगळी लोक तुमच्या बाजूने आहेत. आपल्याला वेगळा निर्णय घ्यायचा नाही. निश्चित तुम्ही जितके आक्रमक आहात तितकेच विचारवंत आहात, शांतता आहात. पण आमचं म्हणणं आहे, आज या ठिकाणी समोर मीडिया आहे, नारायणगावकरांचं म्हणणं आहे की असा मास लीडर ज्याच्या मागे एवढा मोठा पाठिंबा आहे जुन्नर तालुक्याच्या धर्तीवर नाही. आणि म्हणून आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की बाबूभाऊला येणारी लोकसभा, येणारी विधानसभेची उमेदवारी मिळण्यासाठी पक्षश्रेष्ठींपर्यंत जसे आम्ही सगळे जाणार आहे, तसे इथं मीडियाचे माझे सगळे सहकारी आहेत, सुरेश वाणी सर आहेत, आदरणीय नितीन डेरे आहेत, अमरजी बागवल आहे, अतुल भाऊ कांकरे आहेत, मंगेशजी रत्नाकर सर आहेत, आमचे मित्र किरण भाऊ वाजगे आहेत आणि किशोर भाऊ वारुळे, आमचे आते भाऊ किशोर भाऊ वारुळे आपण देखील उपस्थित आहात. शेवटे बघा, सचिन भाऊ आहेत, अशफाकबाई मागे. शेवट पहा, नारायणगावकरांचा आवाज आणि बाबूभाऊंचं कार्य हे तुमच्या माध्यमातून जेवढं चांगलं जाऊ शकतं, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सगळ्या मीडियाला माझी विनंती आहे की यापुढील असणाऱ्या कालावधीत एका तरुण नेतृत्वाला या तालुक्याची संधी, तालुक्याची सेवा करण्याची संधी तुमच्या माध्यमातून, तुमच्या लेखणीच्या माध्यमातून निश्चित मिळत असेल तर तुम्ही तो प्रयत्न अवश्य करावा अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि सर्वांच्या वतीने बाबू येणारी जुन्नर विधानसभा ही बाबूभाऊंनी लढवावी असा या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी ठराव मंजूर करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला. लढावा, लढावा.